सृष्टी.
ओ.
सृष्टी, नखं कापलीस का?
हो, आहे बघ. का तू मला सारखं सारखं नखांबद्दल बोलत असते?
का बोलत असते? ह्याच्या मागचं सायंटिफिक रिझन, हायजीन मी तुला दाखवते. चल माझ्यासोबत. किती सहज आहे पण खरं आहे. आपण रोजच्या म्हणजे खाणं पिणं, स्वयंपाक करणं, नख सहज आपण तोंडात घालणं किंवा नखाने स्किन स्क्रॅच करणं, पिंपल फोडणं ह्या गोष्टी इझिली डेली करत असतो. त्या का नाही करायच्या? आपल्याला ऐकलेलं असं, नखं खाऊ नको बरं का, नखं क्लीन कर बरं का, नखं काप बरं का, पण त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन आपल्याला माहिती नसतं. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात खरं काय आहे ते. हे मायक्रोस्कोप आहे, डर्मास्कोप याला म्हणतात. याच्या खाली मी तुम्हाला आता नख चेक करून सांगते. किती पण क्लीन दिसणारी नख जरी असतील तरी काय दिसते ते आता आपण बघूया. ओके, मी हा मायक्रोस्कोप, डर्मास्कोप इथे दिसते, ही तुम्हाला स्किन दिसते. ओके, जसं आता मी वरती येते ते येतो आपण नेलवरती. ओके, हे जे दिसतंय नख, हा किती पण तुमचे क्लीन नख असतील तरी ते त्याची इनर बाजू आणि त्याची आउटर बाजू, पिंपल फोडलाय बरं का, पिंपल फोडलाय, तुम्ही ती स्किन क्लीन करता पण नख क्लीन करता का? तुम्ही नख खाता, त्याच्याबरोबर हे बॅक्टेरिया इन्फेक्शन, फंगल इन्फेक्शन तुमच्या पोटामध्ये जातं. बेसिक छोट्या छोट्या गोष्टींमधनं पण आपल्याला हायजीन जपणं फार आणि फार गरजेचं आहे. बघा किती क्लीन दिसणारी नख हे तुम्ही आपण रोजच्या रोज आपल्या तोंडात जाते, आपल्या पोटात जाते आहे ना, किळसवानं पण खरं आहे. त्यामुळे ॲज अ ब्युटी एक्सपर्ट माझा तुम्हाला सल्ला असाच आहे, नख जेवढी तुम्हाला कमीत कमी लहान ठेवता येतील तेवढी लहान ठेवा, जेवढी क्लीन ठेवता येतील तेवढी क्लीन ठेवायचा प्रयत्न करा. खरी आणि सायंटिफिक उत्तर देण्याचा हा माझा प्रामाणिक हेतू आहे. तुम्हाला तुमच्या मनातले जे काही क्वेश्चन असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. असे खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा युट्यूब आणि इंस्टाग्रामवरती. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.